जे विद्यार्थी नीट 2025ची तयारी करत आहेत आणि ज्या विद्यार्थ्यांना 2025मध्ये MBBS आणि BDSसाठी ॲडमिशन घ्यायचं आहे, तर हा व्हिडिओ त्यांच्यासाठी आहे. कर्नाटक राज्यातील MBBS आणि BDS ॲडमिशनच्या registration process सुरू झालेली आहे. तशी notification कर्नाटकच्या वेबसाईटवर आलेली आहे. काय आहे संपूर्ण notification आणि registration कुठं करायचं आहे, नीट 2025चे रजिस्ट्रेशनच्या अगोदर ही प्रक्रिया कशी होत आहे, या संपूर्ण बाबीची माहिती, तसेच फी कोणती लागणार आहे, डॉक्युमेंट कोणते लागणार आहेत, कोणकोणत्या विद्यार्थ्यांना registration करावे लागणार आहे, किती मार्क्सवर सिलेक्शन होणार आहे, त्यानुसार त्याचं शेड्यूल काय आहे आणि ॲप्लाय कसं करायचं, या संपूर्ण बाबीची चर्चा आजच्या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. The medical admission guide या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. अजूनपर्यंत नीटचा फॉर्मसुद्धा सुरू झालेला नाही आहे, नीटच्या परीक्षेचे registration सुरू झालेले नाही आहेत, परंतु कर्नाटक या स्टेटने MBBS BDSच्या 2025च्या ॲडमिशन प्रक्रियेसाठी registration सुरू केलेलं आहे. आता अशा प्रकारचं registration हे कर्नाटक राज्यामध्ये मागील वर्षीपासून म्हणजे 2024पासून कर्नाटक आणि तेलंगणा हे दोन राज्य नीटच्या परीक्षेच्या फॉर्मच्या अगोदर registration यांनी सुरू केलेलं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की कर्नाटकने एवढ्या लवकर MBBS ॲडमिशनचे registration कशासाठी सुरू केलेले आहे आणि त्याची काय गरज आहे, या संपूर्ण बाबीची चर्चा आजच्या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर तेलंगणा आणि कर्नाटक राज्यामध्ये अगोदर registration करण्याचं कारण असं आहे की त्याच्यामध्ये MBBS आणि BDS सोडून इतरसुद्धा CET घेतात. बी फार्म आहे, BSc nursing आहे, BSc agriculture आहे, या सर्व ॲडमिशन याच्या थ्रू होत असतात. परंतु मग आपल्या मनामध्ये प्रश्न येतो की MBBS आणि BDSचे registration हे कशासाठी घेतात? तर कर्नाटक आणि तेलंगणा हे ओपन स्टेट आहे, म्हणजे या ठिकाणी 85% कोटा तर राज्यातून भरला जातोच, परंतु जो 15% प्रायव्हेट कॉलेजचा कोटा असतो तो ओपन स्टेट म्हणजे संपूर्ण देशामधून या ठिकाणी ॲडमिशन होत असते. तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता. त्यासाठी मात्र आपल्याला registration करणं गरजेचं आहे. तुम्हाला जर यावर्षी MBBSलाच ॲडमिशन घ्यायचं असेल तर तुम्ही registration करणं गरजेचे आहे. जे विद्यार्थी registration करणार नाहीत त्या विद्यार्थ्यांना कर्नाटक राज्यामध्ये ॲडमिशन मिळणार नाही. आता ॲडमिशन हे संपूर्णपणे नीटच्या स्कोअरवर अवलंबून आहे, ते आपण पुढे बघणारच आहोत. म्हणून यासाठी कर्नाटक राज्य हे registration करून घेत असतं. तर सर्वप्रथम आपण बघणार आहोत की कर्नाटकमध्ये आपण registration केल्यानंतर आपल्याला ॲडमिशनला फीज किती राहणार आहे. सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे फीज किती राहणार आहे. तर जवळपास कर्नाटक राज्यातली ट्युशन फी ही 13 लाखापर्यंत पुढच्या वर्षी राहण्याची शक्यता आहे. मागील 2 वर्षामध्ये एक एक दीड दीड लाख रुपयामध्ये त्याच्यामध्ये वृद्धी झालेली आहे. तर 13 लाख ट्युशन फी आणि हॉस्टेल आणि मेसचे 2 लाख रुपये असे एकूण 15 लाख रुपये पर इयर जर आपली तयारी असेल तर आपण कर्नाटक राज्यामध्ये registration करू शकतो. आपल्याला रजिस्ट्रेशनला काही फी भरायची गरज नाही आहे. ज्यावेळेस आपण ॲडमिशनला प्रोसेसला ज्यावेळेस नीटचा निकाल लागेल आणि त्यावेळेस परत आपल्याला याच लॉग इनमध्ये registration केल्यानंतर नीटचा निकाल लागल्यानंतर आपल्याला काही नीटचा स्कोअर वगैरे भरल्यानंतर आपलं ॲडमिशन होणार आहे. तर अशा पद्धतीचं आपण आपली तयारी असेल, आपला नीटचा स्कोअर किती स्कोअरवर होणार आहे ते पण तुम्हाला मी सांगणारच आहे. तर अशा पद्धतीची फी स्ट्रक्चर हे कर्नाटक राज्यातलं राहत असते. आता आपल्याला कर्नाटक राज्यातलं registration करण्यासाठी डॉक्युमेंट कोणते लागणार आहेत पहा. ज्यावेळेस आपण आता सध्या जे फॉर्म सुरू झालेले आहेत रजिस्ट्रेशनचे, त्यामध्ये फॉर्म भरतेवेळी आपल्याला 10वीची मार्कशीट, त्यानुसार आपल्याला ती मार्कशीट अपलोड करायची आहे, विद्यार्थ्याचा फोटो, सिग्नेचर आणि 2500 रुपये फी आपल्याला भरावी लागणार आहे. आणि नीट परीक्षेनंतर आपल्याला लागणार आहेत 10वीची मार्कशीट आणि 12वीची मार्कशीट आणि नीट परीक्षेची मार्कशीट. ह्या 3 डॉक्युमेंटवर आपलं कर्नाटक राज्यामध्ये ॲडमिशन होणार आहे. तर अशा पद्धतीचे डॉक्युमेंट आपल्याजवळ लागणार आहेत, तरच आपण कर्नाटक राज्यामध्ये registration करू शकतो. आता पुढचा मुद्दा आहे तो म्हणजे किती स्कोअरवर सिलेक्शन होऊ शकते. तर यावर्षी 2025मध्ये 520च्या वर ज्या विद्यार्थ्यांना मार्क्स येतील त्या सर्वांचं ॲडमिशन होऊ शकते, असा मागील अनुभवानुसार तुम्हाला मी सांगत आहे. आपला जर टेस्टमध्ये स्कोअर या पद्धतीने येत असेल, आपल्याला महाराष्ट्र राज्यामध्ये ॲडमिशन मिळणार नाही असं वाटत असेल तर आपण registration करून ठेवायला काही हरकत नाही. ज्या विद्यार्थ्यांना आता पुढे रिपीट करायचंच नाही आहे, आपल्याला ॲडमिशनच घ्यायचं आहे आणि तेही MBBSलाच घ्यायचं आहे, तर कर्नाटक राज्यातील पर्याय आपल्यासाठी उपलब्ध आहे. तर अशा प्रकारचा स्कोअरवर आपलं ॲडमिशन कर्नाटक राज्यामध्ये होऊ शकतं. त्यानंतर कर्नाटक राज्यातील रजिस्ट्रेशनचं शेड्यूल काय आहे, तर 23 जानेवारीपासून म्हणजे कालपासून फॉर्म भरणं सुरू झालेले आहे. 23 जानेवारी 2025 ते 18 फेब्रुवारी 2025पर्यंत आपण फॉर्म भरू शकणार आहोत, registration करू शकणार आहोत. ज्या विद्यार्थ्यांना कर्नाटक राज्यामध्ये तुम्ही विचार करत असाल तर त्यामध्ये स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला सांगितलेलं आहे की आपल्याला काय रिक्वायरमेंट आहेत, कुणी फॉर्म भरायचा आहे आणि केव्हा भरायचा आहे, या सर्व बाबीची चर्चा आतापर्यंत आपण केलेली आहे. आता तुम्हाला मी प्रत्यक्ष वेबसाईटवरती जाऊन registration कसं करायचं ते दाखवणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला स्किप करू नका. त्यासाठी आपण गुगलवर आल्यानंतर आपल्याला KEA असं टाईप करायचं आहे आणि सर्वात प्रथम आपल्याला वेबसाईट दिसते cetcellonlinekarnataka.gov.in. याच वेबसाईटवर जायचं आहे आपल्याला. जर या खालच्या वेबसाईट असतात यावरती आपल्याला जायचं नाही आहे. इथे एक लक्षात ठेवायचं, कर्नाटक राज्याची ही लँग्वेज येते, होम लँग्वेज, त्याच्यावरतीच आपल्याला क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला काय झालं, आता कर्नाटक राज्याची जशी आपली मराठी आहे तशी त्यांची कर्नाटकी भाषा आपल्याला दिसते. आता याच्यामध्ये आपल्याला काहीच समजत नाही, तर त्या ठिकाणी आपण काय करायचं, इथे उजव्या बाजूला इंग्लिश सिलेक्ट करायचं आहे. इंग्लिश सिलेक्ट केल्यानंतर आपल्यासमोर ही संपूर्ण वेबसाईट इंग्लिशमध्ये खुली होते. यामध्ये इथे बघा 2025 ऑनलाईन ॲप्लिकेशन लिंक आहे, याच्यावर क्लिक करायचं आहे. तुम्हाला जर डायरेक्ट लिंक हवी असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देणार आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही डायरेक्ट registration करू शकता. तर याच्यावर क्लिक केल्यानंतर इथे सुद्धा आपल्याला इंग्लिशमध्ये सुद्धा notification दिलेलं आहे. इथे प्रोसीड टू लॉग इन आणि proceed to registration for new user, तर न्यू युजरवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. न्यू युजरवर क्लिक केल्यानंतर इथे परत इंग्लिश सिलेक्ट करायचं आहे. आता इथे आपण गेल्यानंतर have you completed KEA government Karnataka, तर नो करायचं आहे आपल्याला. तिथे नो केल्यानंतर आपल्याला पुढे if not studied SSLC in Karnataka state, तर आपल्याला इथं आपलं राज्य सिलेक्ट करायचं आहे महाराष्ट्र. त्यानंतर व्हेअर can I, इथे student UID, 10th roll number टाकून व्हेरीफाय करायचं आहे.
इथे तुमचा 10th roll number टाकून व्हेरीफाय करायचं आहे आणि रजिस्टर म्हणायचं आहे. रजिस्टर म्हटल्यानंतर आपल्याला काही आपले डिटेल मागतील, ते डिटेल आपण भरायचे आहेत आणि परत आपण registration केल्यानंतर आपला एक पासवर्ड तयार करायचा आहे आणि पासवर्ड तयार केल्यानंतर परत आपल्याला या ठिकाणी इथे याच लिंकवर परत जाऊन या ठिकाणी आपल्याला लॉग इन बटनावर क्लिक करायचं आहे. registration केल्यानंतर आपण इथे आपला लॉग इन ID आणि पासवर्ड टाकून लॉग इन थ्रू OTP या ठिकाणी मोबाईल नंबर द्यावा लागणार आहे आपल्याला. आणि लॉग इन केल्यानंतर आपले दहावीचे डॉक्युमेंट, त्याच्यानंतर आपली इयत्ता पहिलीपासूनचं दहावीपर्यंत बारावीपर्यंत शिक्षण कुठं झालं या संपूर्ण माहिती या ठिकाणी भरल्यानंतर आपलं registration पेज इथे दिसणार आहे तुम्हाला आणि ते पेज सबमिट केल्यानंतर फॉर्म सबमिट होणार आहे तुमचा. आणि मग हे फॉर्म सबमिट केल्यानंतर आपल्याला कुठेही परीक्षा द्यायची नाही आहे, कर्नाटक राज्यातली CET वगैरे काही द्यायची गरज नाही आहे. ज्यावेळेस आपण नीट परीक्षा देऊ आणि त्या नीट परीक्षेचा निकाल आल्यानंतर ते स्कोर कार्ड या ठिकाणी परत एकदा येऊन अपलोड करायचं आहे आणि आपण कर्नाटक राज्यामध्ये MBBSला ॲडमिशन घेण्यासाठी पात्र होणार आहात. तर अशा पद्धतीचं हे कर्नाटक राज्यातली प्रोसेस आहे. ही प्रोसेस मी तुम्हाला माझ्या भाषेतून सांगण्याचा पुरेपूर प्रयत्न केलेला आहे. आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला गरजू विद्यार्थ्यांपर्यंत तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपला नक्की शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.